अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, घरात वापरल्या जाणाऱ्या मसाल्यांमध्ये लवंग खूप खास मानली जाते. याचा उपयोग फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठीच नाही तर ज्योतिषी उपायांमध्येही केला जातो. वास्तुशास्त्रानुसार लवंग आणि कापूर वापरून तुम्ही जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळवू शकता व या उपायामुळे जीवनात प्रगतीचा मार्गही खुला होतो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणत्या आहेत त्या कापूर आणि लवंगाच्या उपाय करण्याच्या पद्धती. लवंग आणि कापूर एकत्र वापरल्यास तुमच्या नशिबाचे कुलूप उघडेल, जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होईल, तसेच कुटुंबातील सदस्यांमधील भांडणे शांत होतील. आता प्रश्न असा आहे की हा उपाय करण्याची पद्धत काय आहे, याचा काय फायदा होणार आहे? तर या व्हिडिओमध्ये आपण याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पहिलं, घरात सुख समृद्धीसाठी पाच लवंग, तीन कापूर आणि तीन मोठी वेलची घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळा. जेव्हा ज्योत वाढू लागेल तेव्हा ती घराच्या सर्व खोळ्यांमध्ये फिरवा. पूर्णपणे जळाल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडू शकता. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते. दुसरं, जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय करण्यासाठी पाच कापराच्या वड्या आणि पाच लवंग लाल रंगाच्या कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील धनस्थानात ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी सुनिश्चित होईल. तिसरा, लवंग आणि कापराचा उपाय केल्यास शत्रू तुमच्याशी स्पर्धा करू शकणार नाहीत. अशा स्थितीत जर तुम्हालाही तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंगबलीचा पाठ करा. यासोबत पाच लवंगा आणि कापूर एकत्र करून हनुमानजीची पूजा करा. यानंतर त्याचा भीष्मतिलक म्हणून कपालावर लावा. असे केल्याने शत्रूपासून लवकर मुक्ती मिळते. चौथा, लवंग कापराचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभावी उपाय मानला जातो. यासाठी तुम्हाला तुमच्या घरात दररोज कापूर टाकून लवंग जाळणे आवश्यक आहे. यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवावा. हा उपाय केल्याने कौटुंबिक संकटांपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते. सगळ्यात शेवटचा आणि पाचवा म्हणजे जीवनात यशस्वी होण्यासाठी लवंग आणि कापूर सोबत सुपारीचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. अशा परिस्थितीत प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये योग्य ते स्थान मिळत नसेल तर सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवा आणि गणेशाला अर्पण करा आणि प्रार्थना करा. असे केल्याने तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल. तर स्वामी भक्तांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओतील हे उपाय तुम्हाला जर आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.